तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमुचा प्राण आहे, भारताची शान आहे, भारताची शान आहे. नमस्कार सर्वांना. आज आपण सर्वजण येथे 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 1947 साली याच दिवशी भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळालं. ही स्वातंत्र्याची झुंज अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या त्याग आणि बलिदानामुळे यशस्वी झाली. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग आणि अशा कित्येक क्रांतिकारकांचे योगदान आपण विसरू नये. आपल्याला हक्क मिळाले आहेत, पण कर्तव्याचं भान ठेवणं गरजेचं आहे. आजचा दिवस आपल्याला देशभक्तीची आठवण करून देतो. आपण सर्वांनी मिळून भारत देश स्वच्छ, सुंदर आणि प्रगत बनवायचा आहे. तरुण पिढीने शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून देशाची सेवा करावी. स्वातंत्र्याचा खरा अर्थ म्हणजे विचारांची मोकळीक आणि समानतेचा आदर. या दिवशी आपण राष्ट्रध्वजाला अभिवादन करून देशासाठी काहीतरी करायची शपथ घ्यावी. आपण सर्व भारतीय एक आहोत आणि हीच आपली सर्वात मोठी ताकद आहे. आपलं स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळालेलं नाही. अनेक क्रांतिकारकांनी फासावर जाताना हसत हसत प्राण दिले. अनेकांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. महात्मा गांधींचं सत्य आणि अहिंसेचं आंदोलन, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" हा आवाज आजही आपल्या हृदयात आहे. आज आपण मोकळ्या आकाशाखाली, आपल्या तिरंग्याखाली अभिमानाने उभे आहोत, तो फक्त त्यांच्यामुळेच. म्हणूनच आजच्या दिवशी देशासाठी काही करण्याचा संकल्प करायला हवा. देशात अनेक समस्या आहेत, भ्रष्टाचार, गरिबी, अशिक्षा, पण आपण सर्वांनी मिळून त्या निर्मूलनासाठी काम केलं पाहिजे. आपण शिक्षण घेऊन फक्त स्वतःचा विकास न करता समाज आणि राष्ट्राचाही विचार केला पाहिजे. जय हिंद, वंदे मातरम.